नमस्कार, आज आपण एका प्लास्टिक बॅग पासून एक झाडू तयार करणार आहोत, तेही फक्त दोन मिनिटांमध्ये एकही रुपया खर्च न करता. या झाडूने तुम्ही पूर्ण घर स्वच्छ करू शकता. जाळे काढणे, खिडक्या साफ करणे, भिंती साफ करणे, जिथे आपला हात पोहोचू शकत नाही तिथे हा झाडू जाऊन स्वच्छता करेल. पूर्ण कामं तुमची होणार आहेत कमी वेळेमध्ये आणि यामध्ये तुमचे भरपूर पैसे देखील वाचतील. ज्या कॅरी बॅग आपल्या कपड्या सोबत येतात, कपडे घालून येतात, त्या आपण अशाच घरामध्ये ठेवतो, काहीतरी कचरा टाकतो, काहीतरी ठेवतो. पण आज या कॅरी बॅगचा तुम्ही असा भन्नाट आगळा वेगळा उपयोग एकदा नक्की करा, ज्यामुळे तुमची अवघड किचकट कामे सोपी होतील आणि भरपूर पैशांची बचत होईल. यामध्ये तुम्हाला कोणतंही मोजमाप घ्यायची गरज नाही, फक्त आणि फक्त एका कॅरीबॅग पासून देखील तुम्ही हा झाडू बनवू शकता. नक्कीच तुम्ही या झाडूला पुढचे दहा ते वीस वर्ष देखील वापरू शकता. एवढा छान मजबूत आणि युजफुल ही झाडू वस्तू आपण बनवणार आहोत. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. इथे बघा, आता एक कॅरीबॅग आपल्याला घ्यायची आहे. अशा मध्यम आकाराची कॅरीबॅग घ्या किंवा छोटी मोठी देखील तुम्ही घेऊ शकता. तर याच्या आपल्याला अशा पट्ट्या करायच्या आहेत आणि या कॅरीबॅग आपल्या घरी नक्कीच असतात, ज्या कडक असतात थोड्याशा त्या वापरा, म्हणजे अजूनच हे मजबूत बनतं. तर माझ्याकडे कशी एक फाटलेली कॅरीबॅग होती, तर मी म्हणलं याला फेकून देण्यापेक्षा याचाही उपयोग करू आणि थोडा जाड झाडू होईल म्हणून मी ही दुसरी कॅरीबॅग वापरत आहे. बाकी काही नाही, तुम्ही एका कॅरीबॅग पासून देखील याला बनवू शकता. तर आता बघा, याला देखील मी असं पट्ट्यामध्ये कट करणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता आपण याच्या अशा तीन फक्त मी पट्ट्या काढलेल्या आहेत, कारण की बाकी भाग याचा फाटलेला होता. तर अशा काही पट्ट्या आपल्या तयार आहेत. आता काय करायचं, आपण मधोमध याला कट केलं होतं तर याच्या दोन्ही बाजू अशा बंद आहेत, तर त्याला अगोदर आपण ओपन करून घेऊयात, म्हणजे आपल्याला एक अशी लांब पट्टी मिळेल. बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये किंवा चुकून आपल्याकडून झाडू ओला होतो, अशा वेळेस आपल्याला शेजाऱ्याकडून झाडू आणावा लागतो किंवा आपण थोडं कपड्याने घेतो काढून कचरा किंवा असंच काहीतरी आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. पण तुम्ही हा झाडू तयार करा, म्हणजे तुम्हाला एमर्जन्सीला देखील खूप कामी येईल. आणि आता बघा, याच्या एक कडा आपण कट केल्या आणि त्यानंतर जी प्लास्टिकची बॅग होती त्याचा खालचा भागही बंद होता, तर त्याला देखील मी असं कट करून घेतलेला आहे आणि आपल्या अशा पट्ट्या तयार आहेत. आता बघा काय करायचं, एक पट्टी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही याला दोन तीन वेळा फोल्ड करून देखील अशा प्रकारे यावरती एक एक बोट अर्धा अर्धा इंच असे कट मारू शकता. वरची बाजू पूर्णपणे कट करायची नाही, थोडासा भाग असा ठेवायचा आणि फक्त खाली असं आपण याला कट करून घ्यायचं आहे. बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, खूप सोपं आहे, अगदी लहान मुलं देखील हा झाडू तयार करू शकतात. त्यानंतर बघा, जी दुसरी कॅरीबॅग कट केली होती, तर वेळ कमी लागावा म्हणून मी सर्व पट्ट्या एकावरती एक अशा ठेवून याला कट करायला सुरुवात केलेली आहे.
आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील आपण ज्या भाजीपाल्यासोबत कॅरी बॅग येतात त्याचे भरपूर असे उपयोग पाहिले होते, जे की तुम्हाला खूप आवडले आहेत. भरपूर छान तुम्ही त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you. आणि अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवरती बघू शकता. तर आता बघा, या सर्व पट्ट्यांना आपण असं कट करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एक दांडी. तर इथे अगदी छोटीशी तुम्ही दांडी देखील घेऊ शकता, लाकडाची पाईप असेल तर पाईप घेऊ शकता, पण मी थोडीशी अशी लांब दांडी घेतलेली आहे, जेणेकरून कसं जाळ्या काढण्यासाठी, भिंती स्वच्छ करण्यासाठी देखील मला याला वापरता येईल. थोडं लांबच तुम्हाला जर तुमच्या गरजेनुसार घ्या, छोटा हवे असेल तर छोटं बनवा किंवा मोठा हवे असेल तर मोठी दांडी घ्या. त्यानंतर बघा, आता एक पट्टी घ्यायची. इथे आपल्याला काही चिकटपट्टी असं काही लागणार नाही, पुन्हा नंतर आपण चिकटपट्टी वापरणार आहोत एक दोन ठिकाणी. सुरुवातीला फक्त याला असं दाबून एका ठिकाणी ठेवायचं आणि त्यानंतर अगदी हात नाही फिरवायचा, फक्त काठी आपल्याला जी दांडी घेतलेली आहे ती फिरवत राहायची आहे, गोल गोल गोल, खाली खाली जास्त नाही घ्यायचं, त्याच ठिकाणी थोडं थोडंसं खाली घेऊन आपण याला असं फिरवून घ्यायचं, म्हणजे छान हे असं जाड गुच्छेदार बनतं, जेणेकरून वापरायला सोपं जातं. त्यानंतर एक चिकटपट्टीचा छोटासा भाग घ्यायचा, त्यावरती चिटकवायचा आणि त्यानंतर दुसरा आपण जी पट्टी कट करून ठेवली ती दुसरी, ती आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे ठेवून आपली जी दांडी आहे त्याला फिरवून फिरवून त्या जागेवरतीच याला अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे. अगदी थोडंसं खाली घ्यायचं, याला फिरवत असताना ना जी पट्टी आहे त्याला हळूहळू खाली घ्यायचं, जास्त खाली घ्यायचं नाही. अगदी त्या ठिकाणी खूप छान असा एक गुच्छा तयार होतो, जाड आपला झाडू तयार होतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपण सध्या फक्त दोन पट्ट्या लावलेल्या आहेत. तुम्हाला जर हा छोटा हवा असेल तर तुम्ही अगदी एकच जी कॅरी बॅग आहे मीडियम साईजची ती जरी वापरली तरी चालेल, आणि जी नॉर्मल साईजची कॅरी बॅग असते त्यामध्ये तर खूप छान हा झाडू बनतो. ही माझ्याकडे जी कॅरी बॅग होती ती छोट्या साईजची होती, तरी पण तुम्ही बघू शकता तीनच पट्ट्यामध्ये आपला जो झाडू आहे तो खूप छान असा लांब आणि जाड तयार झालेला आहे. आता अजून आपल्या ज्या दोन शिल्लक दुसऱ्या कॅरी बॅगच्या पट्ट्या आहेत त्या मी इथे आता अशा लावून घेणार आहे. प्लास्टिक कॅरीबॅगचा असा यूज तुम्ही कधी पाहिलाय का मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांना सर्वांना याचा फायदा होईल. अगदी दुकानामध्ये इकडे तिकडे कुठेही तुम्ही याला वापरू शकता, बाथरूम टॉयलेटच्या जाळ्या स्वच्छ करण्यासाठी. आणि छोटासा जर तुम्ही याला हातभर दांडी घेऊन जर बनवलं तर तुमचा जो बेड आहे, सोफा आहे त्यासाठी सेपरेट असं हा झाडू जरी ठेवला तरी त्याची देखील स्वच्छता करायला तुम्हाला याला वापरता येईल. म्हणजे आपला रेग्युलरचा झाडू आपण काही बेडवरती सोफ्यावरती वापरू शकत नाही, पण याने नक्कीच तुम्हाला घराची धूळ साफ करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वापरता येईल. तर आता बघा, अगदी जिथे आपला हात पोहोचू शकत नव्हता, एक टेबल आणि बेड ठेवलेला आहे, त्या ठिकाणी कसं जाळी झालेली होती किंवा असा कचरा आहे तर तो आपण किती सहज याच्या मदतीने काढू शकतो एका जागेवर उभं राहून.
खूप सोपा असा हा याचा यूज आहे आणि तुम्ही पाहिलंच याला बनवणं देखील किती सोपं आहे, कोणत्याही मोजमापाची गरज नाही. बाजारामध्ये असे वेगवेगळे झाडू मिळतात पण भरपूर त्यासाठी पैसे मोजावे लागतात, अगदीच ते लवकरच असे खराबही होतात. पण त्यापेक्षा जर तुम्ही फक्त दोन मिनिट वेळ काढला तर नक्कीच तुम्ही देखील असे पैसे वाचवू शकता आणि घरामध्ये हाताने बनवलेल्या गोष्टींची मजाच वेगळी, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आता बघा कसा कानाकोपऱ्यातला कचरा मी याने काढलेला आहे आणि विशेष म्हणजे हा झाडू एवढा मजबूत बनतो की मी याला खूप वर्षापासून वापरते, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत एकदा शेअर करावं, तुम्हालाही यामुळे भरपूर अशी मदत होईल. आणि आता बघा जसं आपण जाळ्या काढायला गेलं की खुर्चीवरती टेबलवरती चढावं लागतं किंवा असा वेगळा झाडू खरेदी करावा लागतो, तर त्याची अजिबात गरज नाही. अगदी तुम्ही फरशीवरती उभा राहून लांब दांडीने जर याला तयार केलं तर अगदी सहज तुम्ही जाळे काढणं, भिंती स्वच्छ करणं किंवा इकडे तिकडे जर कुठे धूळ झाली असेल त्याला देखील तुम्ही स्वच्छ करू शकता. त्याचसोबत बघा आपले जे खिडक्या दरवाजे असतात, आजकाल जाळीच्या खिडक्या आहेत तर त्या जाळीच्या खिडक्या स्वच्छ करण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. जे छोटे छोटे छिद्र असतात जाळीच्या खिडकीमध्ये ते देखील खूप छान याने स्वच्छ होतात. असे भरपूर वेगवेगळे उपयोग आहेत. तुम्हाला जो उपयोग करायचा असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला याला वापरायचा असेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. खूपच युजफुल आहे. माझ्या म्हणण्यावरून एकदा बनवून बघा, तुमची एवढी अवघड किचकट कामे सोपी होतील आणि तुम्हाला एवढा झाडू हा आवडेल की तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत न म्हणता हा व्हिडिओ माझा शेअर कराल, कारण की नक्कीच यामुळे भरपूर पैशांची तर बचत होतेच, एक स्वतः काही वस्तू बनवली याचा देखील आनंद मिळतो आणि अगदी जे कानेकोपरे असतात घराचे ते देखील स्वच्छ होतात. आता दसरा येणार आहे तर त्यामध्ये देखील तुम्हाला स्वच्छतेसाठी याचा उपयोग नक्कीच करता येईल. याला जर तुम्ही एकदा बनवलं तर एकतर तुम्हाला दुसऱ्या कोणाची मदत लागणार नाही, जेणेकरून घराची स्वच्छता करताना, उंचावरील काही गोष्टींची साफसफाई करताना. त्याचसोबत जसा हा झाडू आपण बनवला तर याला सारखं सारखं बनवायची गरज नाही, याला तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून देखील काढू शकता. जर यावरती खूप जाळे झाले असतील तर रियूज करू शकता. आणि हो, तुम्हाला हा झाडू कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.